नमस्कार मंडळी, रामराम. माहेर म्हटलं की सगळीच माणसं कामाला लागतात. तर आमचे बंधू बाहेर जायचे आणि काहीतरी घेऊन यायचे. आमचं चटरबटर चालूच असायचं. आणि जावई येणार म्हटल्यावर मावशीने खलबत्त्यात मसाला वाटून जावयासाठी मस्तपैकी जेवण बनवलं. जेवण करून आम्ही आमच्या घरी आलोत आणि सकाळच्या भाकऱ्या होत्या, तर आई म्हणायला लागली त्या मी खाऊन टाकते, कारण आईला भाकऱ्या खूप आवडतात. तर शेतातनं काम करून आल्यावर आई थोडी थकली होती आणि आराम करत होती. मग तेवढ्यात मी स्वयंपाक उरकून घेतला आणि कारभारांना चहा देत होते, तर ते नाही म्हणले. मग म्हणलं चहाचा अपमान कसा काय करायचा, म्हणून मी परत एकदा चहा पिऊन घेतला आणि मग सासूबाईंसाठी जेवण वगैरे बनवून टाकलं आणि आमच्या दोघांचा डबा घेऊन मी शेताकडे आले. तर हे आमच्या हळदीचं शेत आहे जे आता रिकामं आहे. अर्धी हळद काढून झाली आहे, बाकीची काढत आहेत. तर इथे आता काका आहेत जे सगळी हळदीची राखणी करत आहेत. आणि संध्याकाळी आम्ही येत होतो तर आसना नदीवरती मस्त मोठमोठे फटाके फुटत होते आणि कारभारी म्हणायला लागले तुझ्या स्वागतासाठीच फुटत आहेत, तू माहेरवरून आराम करून मस्त आलीस म्हणून. चला, कारभारांचे तर टोमणे येतच असतात. तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. टाटा.